हार्बर रेल्वे सेवा विस्कळीत झाली. सीएसएमटी कडून पनवेलकडे जाणाऱ्या गाड्यांचा खोळंबा झाला. अर्ध्या तासापासून रेल्वे सेवा विस्कळीत झाली. मानखुर्द ते वाशी दरम्यान तांत्रिक बिघाड झाला, त्यामुळे हार्बर रेल्वे विस्कळीत झाल्याचं दिसतंय. सीएसएमटी कडून पनवेलकडे जाणाऱ्या लोकलचा खोळंबा झालाय. गेल्या अर्ध्या तासापासून मानखुर्द ते वाशीमध्ये ट्रेन थांबून आहे. तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हार्बर रेल्वे सेवा सध्या विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळते. सीएसएमटी कडून पनवेलकडे जाणाऱ्या गाड्यांचा खोळंबा झाला. अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांच्याकडून. स्वाती, गेल्या अर्धा तासांपासून या सगळ्या गाड्यांचा खोळंबा झालाय, तांत्रिक बिघाड झाल्याचं कळतंय. हा बिघाड कधीपर्यंत दुरुस्त होईल? रेल्वे सेवा कधी पूर्ववत होईल?
नक्कीच आपण बघतोय वाशी टू मानखुर्द या दरम्यान रेल्वे रुळाच्या संबंधित तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि त्या दुरुस्तीचं काम आता तातडीने हाती घेण्यात आलेलं आहे. ते काम होण्यासाठी अजून अर्धा तास जाण्याची शक्यता आहे, अर्धा ते पाऊण तास. त्याच्यामुळे रेल्वे विभागाकडून सूचना देखील देण्यात येत आहेत की तांत्रिक बिघाडामुळे मानखुर्द येथे रेल्वे रोख थांबवण्यात आलेले आहेत, तसेच वाशी येथे देखील रेल्वे थांबवण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे लोकांचं जे आहे हाल झालेले आहेत. लोक ट्रॅकवरून उतरून आता दुसऱ्या स्थानकावर जाणार जात आहेत किंवा महामार्गावरून बस पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु या सर्व गोष्टींमुळे लोकांना पायी उतरून ट्रॅक वरून चालत योग्य स्थळ गाठावं लागत आहे, ही सद्यस्थिती आहे. आणि जे काम जे आहे आता सुरू करण्यात आलेलं आहे त्याला अजून काही वेळ जाण्याची शक्यता रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलेली आहे, परंतु किती काळ लागेल याची मात्र त्यांनी अजून माहिती ट्विट केलेली नाहीये.
नक्कीच स्वाती, धन्यवाद. नक्कीच स्वाती, त्यामुळे सध्या या रेल्वे कुठे थांबलेल्या आहेत त्याबद्दलची काही माहिती मिळते का?
वाशीहून पनवेलला जाणाऱ्या ट्रेन देखील वाशी रेल्वे स्थानकात उभ्या आहेत. त्याचप्रमाणे मानखुर्दला देखील ट्रेन उभी आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक म्हणजे टिळक टिळकनगर रेल्वे स्टेशन असेल, चेंबूर असेल, प्रत्येक स्टॉपला या लोकल थांबलेल्या आहेत. परंतु मध्यम जे वाशीच्या वाशीहून सीएमसीकडे जाणारी ट्रेन लोकल जी होती ती मध्येच थांबली होती, त्यामुळे लोकांना उतरून परत पाचच्या स्टेशनला यावं लागत आहे. अशी स्थिती सध्या तरी एक आहे.
नक्कीच स्वाती, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर हार्बर रेल्वे सेवा विस्कळीत झाल्याचं कळतंय. सीएसएमटी कडून पनवेलकडे जाणाऱ्या गाड्यांचा खोळंबा झाला.
Zee चोवीस तास.